नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 5 साठी गणिताचा भरपूर सराव. प्रकरण सहावे, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन म्हणजे पैसा या राशींचे मापन. स्वाध्याय 6.4. प्रश्न पहिला, एक बस सकाळी 6 वाजता स्थानकातून निघाली व दुपारी 12 वाजता इच्छित स्थळी पोहोचली. प्रवासादरम्यान ती बस दर 2 तासानंतर 15 मिनिटे थांबली, तर हे अंतर कापण्यासाठी बसला प्रत्यक्ष किती वेळ लागला? 6 वाजता निघाली आणि 12 वाजता पोहोचली, म्हणजे 12मधून 6 गेले 6 घंटे, आणि 2-2 तासाने थांबली, म्हणजे 8 वाजता थांबली आणि 10 वाजता थांबली, म्हणजे अर्धा घंटा कमी झाला, म्हणजे 5 तास 30 मिनिटे. पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, 5 लिटर तेलाने 200 ml क्षमतेच्या किती बाटल्या भरल्या जातील? 5 लिटर म्हणजे 5000 ml, 5000 भागीला 200, हे 2 0, हे 2 0 आणि इथे 25, 25 बाटल्या भरल्या जातील. पर्याय क्रमांक सी. प्रश्न तिसरा, एक मोटार 150 मीटर अंतर 6 सेकंदात कापते, तर तिचा ताशी वेग आहे. 150 मीटर 6 सेकंदात, मग याला जर 10ने गुणलं तर हे 60 होतील आणि याला 10ने गुणलं तर म्हणजे हे 1.5 किलोमीटर झाले आणि हे 60 सेकंद म्हणजेच 1 मिनिट. आपल्याला 60 मिनिटाचं पाहिजे आहे, म्हणजे एका तासाचं पाहिजे, म्हणजे याला 60ने गुणलं, 1 गुणिला 60 म्हणजे 60, आणि याला 60ने गुणलं तर गुणिला 60, 15 सख 90, म्हणजे 60 मिनिट म्हणजेच एका तासात 90 किलोमीटर. तर तिचा ताशी वेग 90 किलोमीटर म्हणजेच पर्याय डी आहे. प्रश्न चौथा, एक टाकी काठोकाठ भरली असता तिच्यात 60 लिटर पाणी मावते. या टाकीत टाकीच्या 2/3 भाग पाणी भरले आहे. त्यातील 2/5 पाणी बाहेर काढून टाकल्यावर ती पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावे लागेल? 35 लिटर, 36 लिटर, 30 लिटर आणि 40 लिटर असे पर्याय दिले आहेत. 60 लिटर पाणी मावते आणि 2/3 भरलेले आहे, म्हणजे 3 इथे 3 दुने 6 म्हणजे 20 दुने 40 लिटर भरलेले आहे. आता 40मधून 2/5 लिटर पाणी काढून टाकले, 5 8 40, 8 दुने 16, 16 लिटर काढून टाकले. 40मधून 16 काढले तर इथे राहिले 24 लिटर राहिले आणि 60 लिटर क्षमता आहे तिची. मग 60मधून 24 काढल्यावर इथे 10 आणि इथे 5, 6 3, 36 लिटर पाणी आणखी भरावे लागेल. टाकी पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात 36 लिटर पाणी आणखी घालावे लागेल. पर्याय क्रमांक बी. प्रश्न पाचवा, एका बादलीत 10 लिटर पाणी मावते. तिचा 3/5 भाग भरलेला आहे. बादली पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती पाणी लागेल? 10चा 3/5, 10चा 3/5 म्हणजे 5 दुने 10, बेत्रिक 6 लिटर. 6 लिटर भरलेला आहे आणि 10ची क्षमता आहे. मग 10मधून 6 गेले 4, 4 लिटर पाणी आणखी भरावे लागेल. पर्याय क्रमांक सी. प्रश्न सहावा, एक आगगाडी 2 मिनिटात 5 किलोमीटर अंतर जाते, तर ती एका तासात किती किलोमीटर अंतर जाईल?
2 मिनिटात 5 किलोमीटर. आपल्याला 60 मिनिटाचे पाहिजे आहे, म्हणजेच एका तासाचे, म्हणून याला 30ने गुणावं लागेल. 30 दुने 60, मग यालाही 30ने गुणायचं, 30 पंचे 150, म्हणजे एका तासात 150 किलोमीटर. एका तासात 150 किलोमीटर जाईल. पर्याय क्रमांक सी. प्रश्न सातवा, 100 सेंटीमीटर बरोबर किती किलोमीटर? 100 सेंटीमीटर बरोबर 1 मीटर, म्हणजे 2 अंक पुढे इथे पॉईंट येतो. नंतर किलोमीटर करण्यासाठी 1 मीटरचे किलोमीटर 3 अंक पुढे जाईल, म्हणजे 1 2 3, मग होतीने किलोमीटर. पर्याय क्रमांक ए 0.001 किलोमीटर. प्रश्न आठवा, 21 किलोग्रॅम साखरेचे 250 ग्रॅम क्षमता असलेले किती डबे भरता येतील? 21 किलोग्रॅम म्हणजेच 21,000 ग्रॅम आणि याला 250 ग्रॅमने भागू. 25 एक 25, इथे 25 आठे 200 आणि 25 चौक 100. 84 डबे भरता येतील. पर्याय क्रमांक बी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Good bye.